All India Renewable Energy Association, Maharashtra Chamber of Commerce Industries and Agricultures, लघु उद्योग भारती व्यापारी महासंघ, धुळे व्यापारी महासंघ, डामा, धुळे अवधान Manufacture Association, Spoon Pipes Manufacture Association यांच्या संयुक्त विद्यमाने महावितरण कंपनीच्या प्रस्तावित वीज दरवाढ व जाचक बदलांचा निषेध करण्यासाठी पत्रकार परिषद संपन्न झाली. दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहरातील I M A hall या ठिकाणी महावितरण कंपनीच्या प्रस्तावित वीज दरवाढ व जाचक बदलांचा निषेध करत या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली. तर याबाबत मोठं आंदोलन करण्यात येणार असल्याचे या ठिकाणी या पत्रकार परिषदेतून इशारा देण्यात आला. त्यामुळे लवकरात लवकर शासनाने याबाबत दखल घेऊन महावितरण कंपनीच्या प्रस्तावित वीज दरवाढ व जाचक बदलांचा विचार करावा व लवकरात लवकर निर्णय घेऊन आम्हास न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी या पत्रकार परिषदेतून करण्यात आली. यावेळी सर्व व्यापारी असोसिएशन पदाधिकारी उपस्थित होते.
आम्ही इथं नेणार आहोत, आम्ही असं डिक्लेअर केलेलं आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील, सर्व महाराष्ट्रातील लोक आहेत सगळे.
की त्यांनी आपला आपापसातला जो करार आहे तो करार भंग केला, म्हणून त्या कराराबाबत भंग काय बाबतीत जी काही कारवाई आहे ती केली जाणार आहे. आज सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जन हा आजची जे आजचं जे पाऊल आहे ते जनजागृतीसाठीचं सोलर एनर्जी असोसिएशनने जनजागृतीसाठी हे पाऊल उचललं आहे की जेणेकरून चौदा तारखेपर्यंत या सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्याकडनं आयोजित केलेल्या पत्रकार परिषद या सगळ्या महाराष्ट्रात आयोजित केलेल्या आहे. तर त्याच्यामधनं केवळ ती असोसिएशन आहे अशातला भाग नाही, स्थानिक सगळ्या ज्या काही व्यापारी संघटना आहे, औद्योगिक संघटना आहे त्यांना त्यांनी सोबत घेतलेलं आहे. आणि जर समजा चौदा तारखेचा तो स्टे वेकंट झाला किंवा चौदा तारखेच्या स्टेच्या वेकंट केल्यानंतर त्याच्यात जर दिलासा नाही मिळाला तर त्याच्या पुढची रणनीती सोबत बसून ठरवली जाईल. विरोध मात्र कायम राहणार आहे. आता त्या आंदोलनाची काय दिशा असेल, कोणत्या पद्धतीने असेल, त्यांचे जे काही पदाधिकारी आहेत, राष्ट्रीय पदाधिकारी, प्रादेशिक पदाधिकारी, हे सगळ्या संघटनांसोबत चर्चा करतील आणि त्याच्यावर निषेध नोंदवायच्या ज्या काही वेगवेगळ्या लोकशाहीच्या पद्धती आहेत त्याच्याप्रमाणे आपण.
होतं एम ई आर सीने. तर एम ई आर सीचं कुठलाही डिसिजन देण्यापूर्वी एक नियम आहे की सर्व लोकांना विश्वासात घेणे आणि त्या पार्श्वभूमीवर प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज एक झोन वाईज हिअरिंग ठेवली होती, पब्लिक हिअरिंग. आणि त्या पब्लिक हिअरिंगमध्ये सर्व लोकांनी अ, सहभाग घेतला होता आणि आपला निषेध नोंदवला होता एम ई आर सीकडे. आणि एम ई आर सी जर असा पब्लिकचा निषेध असेल तर असं पब्लिकच्या विरोधी डिसिजन देऊ शकत नाही आणि त्याप्रमाणे त्यांनी केलंही होतं आणि निर्णय आपल्या बाजूने लागला होता.
आणि त्याच्यामुळे सोलर पॉलिसी जी पूर्ववत आहे तीच ठेवण्यात आली होती. परंतु अचानक एकोणतीस तीस तारखेला असं सर्क्युलर येतं आणि आपल्याला सांगण्यात येतं की तुम्हाला संध्याकाळपासून पाच वाजेपासूनचा विजेचा सेट ऑफ मिळणार नाहीये आणि ते एक जुलैपासून ऍप्लिकेबल आहे. तर या बाबतीत आपला विरोध आहे की एम ई आर सी ने जो त्यांचाच जो निर्णय होता त्याला अ-, एकदम अतिशय रातोरात यू टर्न कसा दिला. तर असं न करता आपल्याला विश्वासात घेऊन आणि आपल्याशी पब्लिकशी संबंधित संपर्क साधून त्यांनी हा निर्णय द्यायला पाहिजे होता. तर ह्यासाठी आपण खूप प्रयत्न केले होते आणि तसं इम्प्लिमेंटेशनही झालं होतं, पण अचानक रातोरात हा नियम कसा बदलला ह्या बाबतीत सर्व संभ्रमात आहेत. इथं सर्व जमलेलो आहोत. तर आपल्याला या संदर्भात यापुढील विशेष मार्गदर्शनासाठी मी नितीनजी बंग यांना आमंत्रित करतो.
All India solar energy association तर्फे आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. वीज महामंडळाकडनं वीज वितरणाचं काम केलं जातं. त्यांना जे दर लागतात ते दर ठरवायचं काम वीज नियामक आयोगाकडनं म्हणजे एम ई आर सी कडनं केलं जातं. वीज वितरण महामंडळाने आपल्याला लागणाऱ्या दराची डिमांड एम ई आर सी कडे द्यायची आहे आणि एम ई आर सी ते दर नक्की करत असते. तीस जूनला एम ई आर सी ने या येणाऱ्या काळासाठी एक जुलै दोन हजार पंचवीस पासून जे दर लागू केले जावे लागणार आहेत त्या दराबाबतची स्पष्टता करणारं एक सर्क्युलर त्यांनी दिलं. आणि या सर्क्युलरला पाहिल्यानंतर बऱ्याच ठिकाणी आपल्या वाचनात पण आलं असेल की दरामध्ये मोठी कपात झाली आहे, वीज ग्राहकांना मोठा दिलासा मिळालेला आहे असं सांगण्यात आलं. काही अंशी ते खरं जरी असलं, म्हणजे एखाद्या गोष्टीला हायलाइट कसं करायचं ते या, या एकूण सर्क्युलर मधून आपल्या लक्षात येतं. नऊ सकाळी नऊ वाजेपासून सायंकाळी पाच वाजेपर्यंतच्या दरम्यानचे दर एम ई आर सी ने पंचवीस टक्के कमी केले. ते दर जर समजा आठ रुपये पन्नास पैसे जर दर असतील तर ते पंचवीस टक्के कमी करण्यात आले. परंतु हे जे दर कमी केले त्याच्यानंतर पाच वाजेनंतर जो उर्वरित काळ आहे त्या उर्वरित काळामध्ये दराची वाढ करण्यात आली आणि उर्वरित काळामध्ये सोलरद्वारे तयार होणाऱ्या एनर्जी पासून आपल्याला जी काही वीज मिळत होती त्या विजा वीजचं जे काही क्रेडिट आपल्याला आत्ता मिळत होतं ते आता येणाऱ्या एक जुलै पासून म्हणजे आता याच्यापासून जेव्हा पण निर्णय येईल तेव्हापासून तो ते क्रेडिट आपल्याला घेता येणार नाही.